परब्रह्म परमेश्वर भगवान श्री चक्रधर स्वामींचा मुक्काम पैठणला आहे. पैठणला मुक्काम असताना सकाळची वेळ आहे. सकाळची वेळ असताना भक्तजन समोर बसलेले आहे, नागदेव आचार्य समोर बसलेले आहे आणि बसलेले असताना स्वामी एकदम नागदेवाला म्हणतात, नागदेया तू इथून चालल्या जा, इथून चालल्या जा, आमच्या जवळ राहायचं नाही. नागदेवाचार्य विचार करतात की भगवंता, अरे तुझ्यासाठी मी घर सोडलं, दार सोडलं, संसार सोडला, तुझ्या चरणाजवळ आलो आणि आता कुठं पाठवतो, कुठं जाणार आम्ही? आम्हाला काही सांगायचं नाही, तुम्हाला वाटेल तिथे जा. भगवंत उदास झाले. केवळ एकाच क्रियेमुळे उदास झाले. या आचार्यांनी असं वाटायला लागलं, हे माझ्यामुळे सगळं काही, सगळं आश्रम मी चालवतो, सगळं मी करतो, मीपणा निर्माण झाला होता. भगवंता मी कुठं जाऊ? आम्हाला माहित नाही ते तुम्ही कुठेही जा, तो तुमचा प्रश्न आहे. विचार करायला लागले, घरी जावं का? अरे घरी जावं, घर तर अविद्या मोह माया आहे, दुःखाला कारण आहे. दुसरा विचार आला, दादोस आहे, ते गुरु आहे एका अर्थानं आपले, त्यांच्याकडे जावं काय? तेही अविद्या आहे, तेही यथार्थ गुरु नाही, यथार्थ मार्गदर्शन करणारे नाही. मग कुठं जावं? मग विचार आला की स्वामींनी श्री प्रभू महाराज वृद्धपूरला सांगितलेले आहे, परमेश्वराचे अवतार आहे, जीजी वृद्धपूरला जाऊ. वा वा वा, व्यवहाराची बुद्धी धर्मी. स्वामी म्हणतात, तुमचे जो व्यवहारामध्ये संसार करू शकतो ना, संसार नीट नेटका आणि व्यवस्थित करू शकतो ना, तो परमार्थ सुद्धा व्यवस्थित करू शकतो. ज्याला संसार जमला नाही तो परमार्थ सुद्धा करू शकत नाही. नागदेवाचार्य निघाले. आम्ही बोलवल्याशिवाय यायचं नाही, आम्ही सांगितल्याशिवाय यायचं नाही. वृद्धपूरला गेले. वृद्धपूरला गेल्यानंतर परब्रह्म परमेश्वर श्री प्रभू महाराजांची सेवा करायला लागलेले. लागले पण भगवंताच लागलेलं आहे. भगवंताला एक मिनिट सुद्धा सोडू शकत नव्हते, एवढे लागले पण लागलेले. पत्नी तुमच्या जवळ आहे, तुमच्या आधारानं आहे, खूप दिवसापासून आहे. आणि पती म्हणतो, जा तू आता मर, कुठं जायचं तिथे जाय. ते काय विचार करणार, मी कुठं जाऊ, मी सर्वस्व माझं तुम्हाला मानलेलं आहे, मी कुठं जाणार घर सोडून, मला सांगायचं नाही, ते वाटेल तिथे जाय.
नागदेव आचार्यांना पाठवलं. पाठवल्यानंतर 8 दिवस झाले, 15 दिवस झाले, काही भक्त वृद्धपुरून पैठणला आले. माय कशी असते बा, भगवंत त्यांना विचारतात, नागदेव नावे ब्राह्मणू निकाय निकिनी असे? जी जी काही निकिनी असे, काय विचारता? अंगोळ्या दिस मोजत असे. 8 दिवस झाले, 15 दिवस झाले, भगवंत मला बोलवत नाही. कशाला बोलवतील? माझी भगवंताला काय गरज आहे? मला अहंकार निर्माण झाला होता ना, भगवंताला माझी काय गरज आहे, कशाला बोलवतील? जी जी. पुन्हा काही दिवसानंतर वृद्धपुरून भक्तिजन आले. आल्यानंतर श्री प्रभू महाराज निकिनी असे? पहिले विचारलं गुरुच, नंतर विचारलं ते नागदेव नावे ब्राह्मण ऐसे कैसा असे? जी जी काही विचारता कैसा असे? आजी पाहीचे बोलणे. भगवंत आज जर तुम्ही त्यांना भेटायला गेले नाही ना, ते संपले. आपण एखाद्याला फोन करतो, आई बीमार आहे भेटायला या, गेली तर सांगत नाही. भक्त म्हणतो जी जी आजी पाहीचे बोलणे. तुम्ही आज जर पाहायला गेले नाही ना, भेटायला जर गेले नाही तर संपले म्हटले ते. परमेश्वर माय कशी दयाळू मायाळू भगवंत आहे बघा. स्वामी म्हणतात तुम्ही आत्ताच निघा आणि निघाल्याबरोबर वृद्धपूरला जा आणि सांगा त्यांना पाहताची बोलवले म्हटले. भेट झाल्याबरोबर निघा म्हटले. आम्ही भेटण्यासाठी त्यांना उतीवाळ उतीवेळ झालेलो आहोत. भक्त गेला. गेल्यानंतर पहिलं नागदेवाचार्यांना भेटला आणि नागदेवाचार्यांना म्हणतो, नागदेवा स्वामींनी तुमच्यासाठी निरोप पाठवला. धचकन झाला अंतःकरणामध्ये, काय भगवंत मला इथूनही पाठवून देतील, इथूनही मला दूर लोटतील? नाही म्हटले तसं नाही, स्वामींनी निरोप मिळताच सांगितलं की निघावं. आनंद झाला, आनंद झाला. चंबू गोपाळ जे होतं बुगाडलं. श्रीप्रभू महाराजांकडे आले, महाराज मला बोलवलं स्वामींनी. श्री प्रभू महाराजांना तेवढाच आनंद. अरे मेलाच जाई, निघ म्हटले, निघ आत्ताच निघ म्हटले. परमेश्वर जेवढा उतावीळ आहे ना, श्री प्रभू महाराजही उतावीळ आहेत. निघालेले आहे, दरकोस दर मुक्काम करत निघालेला आहे. दिवसभर चालायचे, रात्र झाली तर झोप यायची, भिक्षा मागायची, उभ्यानच जेवायचे, पुन्हा चालायला लागायचे. काय ओढ आहे भगवंताला भेटण्याची. अरे आपण दैवहीन आहोत, करंटे आहोत, भगवंत आपल्याला सोडून, आपल्याला ओढ नाही भगवंताची. भगवंत तू दिसावा भेटावा, ओढ नाही कधीच.
रात्री जर झोप आली ना, पारंब्याला धरायचे, उभं राहायचे, झोप घ्यायची थोडा वेळ, पुन्हा चालायला निघायचे. एक दिवस झाले, दोन दिवस झाले, रात्रंदिवस चालत आले. सकाळची वेळ भक्तिजनाला भगवंत म्हणतात की आज माझा नागदेव नावे ब्राह्मण येतो असे, त्यांना सामोरे जायचंय म्हटले. आज भगवंताला भक्ताला जेवढी ओढ आहे ना तेवढी भगवंताला सुद्धा आहे. फक्त आपल्याकडून चालता आलं पाहिजे. लहान लेकरू चालत चालत आलं ना, आई थोडस पडायला लागलं की आई पटकन उचलते आणि उचलल्यानंतर धरते, कवळीशी धरते, तिला उंच करते, आपल्यापेक्षा सुद्धा मोठं नेऊन करते त्या बाळा. भगवंतही तसंच आहे, ती माय आहे, दयाळू आहे. आज भक्तिजनाला मला आज कुठेही जायचं नाही, माझा नागदेव नावे ब्राह्मण येतो असे, त्याला सामोरे जायचं आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जगाचा चालक मालक असलेला सृष्टीचा नियंता या जीवासाठी धावत पळत येत आहे. भक्तिजन म्हणतो कोण असा दैवाचा भाग्याचा आहे? परब्रह्म परमेश्वर त्याला भेटीसाठी ओढ आहे लागलेली आहे. चास, गोदावरी नदीमध्ये चास आहे. चास म्हणजे अरुंद नदी. भगवंत त्या चासाला आलेला आहे. सर्वज्ञाला सांगावं लागतं की माझं लेकरू कुठून येणार आहे काय. नागदेवाचार्य समोर येत आहे. आल्यानंतर श्री स्वामींना पाहतात आणि मोठ्यानं म्हणतात बाबा, धावत पळत येतात, स्वामींच्या गळ्यामध्ये पडतात, लसफसून रडायला लागतात. भगवंत तुम्ही मला का दूर पाठवलं भगवंत? अरे भगवंत, संसार आहे अशांत आहे, दुःखाला कारण आहे, सगळं स्वार्थी जीवात्मा आहे. तुम्ही दिलं घेतलं तर चांगलं आहे. मी तो संसार भगवंत तुझ्यासाठी सोडला ना भगवंता, तुझ्या चरणाजवळ आलो ना भगवंत. अरे भगवंत, श्री चरणाजवळ सगळं मोह आहे तुझ्या शब्दावर सोडली ना भगवंता. मला कळालं संसार अनित्य आहे, दुःखाला कारणीर आहे, जीव स्वार्थी आहे, कुणी कुणाचं या जगामध्ये नाही. आणि तू भगवंता मला जवळ केलं भगवंता, दूर का लोटलं भगवंता मला? भगवंता तुझाही काही दोष नाही. भगवंता तू दूर लोटलं, मायपणा केला, माझ्यावर कृपा केली. जर तू दूर, मला अहंकार निर्माण झाला होता ना भगवंता, हे आश्रम मी चालतो, मी चालवतो, मी करतो, मी पणा निर्माण झालेला होता. आणि मला जमिनीवर आणण्यासाठी भगवंता तू दूर लोटलंस ना. भगवंता मला ज्ञान होतं या जगामध्ये कोणाचा कोणा वाचून कोणाचं काहीच राहत नाही. मी करतो, मी करतो, हे मी केलं, ते मी केलं, अमक केलं, तमक केलं.
मला अहंकार निर्माण झाला ना, तू जर मला दूर लोटलं नसतं ना भगवंता, मी एखाद्या गड्ड्यामध्ये जाऊन गेलो असतो, त्या अहंकार अभिमानाच्या गड्ड्यामध्ये पडलो असतो, फिरून वर आलोच नसतो. भैरवाप्रमाणे माझी गत झाली असती, स्वतःला मी ईश्वर समजायला लागलो असतो. भगवंता का दूर लोटलोस तू? भगवंता, देवता ह्या निष्ठुर आहे, कठीण आहे, तूच एक दयाळू मायाळू कृपाळू आहे. भगवंता आता पुन्हा मला या दूर लोटू नकोस भगवंता. आचार्यांनी प्रार्थना केली. मायेचा पाठीवरून हात फिरवला, म्हटले नागदया आजी लागुनी तुझ केदवाही न पाठीवेसी. आमच्या पाठीवरून मायेचा हात फिरवणार कोणी नाही.